वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील आमखेडा येथे दोन गटात झालेल्या घरगुती वादाचे रूपांतर रक्तरंजित संघर्षात झाले. यात धारदार चाकूने हल्ला केल्याने एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला असून चार जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना पारधी समाजात घडल्याची माहिती आहे.
मा भाऊ आणून द्यावं बापू, तुमच्या पाया पडतो. दादाराव रामोशी पवार, अशोक.
ए, थांब. नाव सांगा रे.
अशोक रामचंद्र पवार.
माय.
मालेगाव तालुक्यातील आमखेडा येथे पारधी समाजात घरगुती कारणावरून वाद झाला. या वादातून झालेल्या जीवघेण्या चाकू हल्ल्यात अविनाश निमचंद चव्हाण यांच्या मानेवर धारदार चाकूने वार करण्यात आले, ज्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. या हल्ल्यात संदेश चव्हाण, स्वाती चव्हाण, गजानन चव्हाण आणि आकाश चव्हाण हे चारही गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने वाशिम येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हा चाकू हल्ला केवळ घरगुती वादातून झाल्याची चर्चा आहे. मात्र विविध गावातील पारधी समाजातील लोकांनी एकत्र येऊन हा हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. घटनेनंतर हल्लेखोर आपली मोटरसायकल घटनास्थळी सोडून फरार झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू केली आहे. जऊळका पोलीस या घटनेचा पुढील तपास करत असून फरार हल्लेखोराचा कसून शोध घेत आहेत. या घटनेमुळे आमखेडा परिसरात खळबळ उडाली आहे.
थांब. आजे गजानन चव्हाण, पवन गजानन चव्हाण, अशोक गज्जा भगवान, हो, भगवान चव्हाण, अशोक रामचंद्र पवार, राजू रामचंद्र पवार, इंडियन सरा चव्हाण, पिंट्या रामरतन चव्हाण, शांताराम रामचंद्र पवार, राजू रामचंद्र पवार, कांताराम रामचंद्र पवार. दोन दोन राजू आहेत, एक लायना राजू, एक मोठा राजू. दोन. बिबखेड्याला राहते मोठा राजू, वाघीला राहते अशोक. ऊसाचे पैसे घेऊन पळून आले कोण कोण? कांताराम, राजू, मोठा राजू, ज्यानं मर्डर केलं हे दोघं तिघ जण. इतक्या लोकांना मारेल हे.